नमस्कार. बारामतीमध्ये रंगणार ननंद भावजईत लढत. श शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे तर अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार मैदानात. आता पाहू सविस्तर. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार असा ननंद भावजयातील सामना होणार आहे. त्यामुळे ही लढत रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. शरद पवार गटाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पाच उमेदवाराची घोषणा यावेळेस केली आहे. त्यात सुप्रिया सुळे बारामती, डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर, निलेश लंके अहमदनगर, अमर काळे वर्धा आणि भास्करराव भगरे दिंडोरी यांचा समावेश आहे. सुळेच्या उमेदवारीची घोषणा होताच अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर केली आहे. पवार घराण्यातील दोन महिला आता या निमित्ताने आमनेसामने असतील. म्हणजेच बारामतीमध्ये ननंद भावजय एकमेकाविरुद्ध लढतील. पण स्थानिक लोकांमध्ये असाही सूर पाहायला मिळते की जिंकलं कोणीही तरी सत्ता पवार घराण्याकडेच राहतील, असाही एक सूर स्थानिक लोकांमध्ये पाहायला मिळते.